कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
या लाभामुळे सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला निवडून द्यायचं आहे. योगेश दादासारखा शिकलेला आणि सर्व शिक्षण घेणारा आमदार या तिन्ही तालुक्याला लाभलेला आहे. आपण निवडून द्यायचे आहे. आणि मी एवढंच सांगेन सर्वांना की आपण येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण ही निशाणी योगेशदादाची 2 नंबरला आहे. त्या 2 नंबरच्या समोरचं बटन दाबून भरघोस मताने योगेशदादाला निवडून द्यायचं आहे. मी मुस्लिम समाजाला सुद्धा सांगेन की आपण कुठल्याही प्रकारच्या मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. विरोधकांनी काही सांगू देत, विरोधक भडकवण्याचं काम करतायत. पण दोन लोक येतात आणि ते भडकवतात, एखाद्या मोल्यामध्ये जातात, त्यांना सांगतात की असं होणार आहे, तसं होणार आहे, काही होणार नाही.
आणि दापोलीला एक वेगळी ओळख निर्माण झाली. आज पर्यटक जेव्हा येतात तेव्हा मानाने माझ्या राजाला मुजरा करतात. आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे सर्वांचे लोकप्रिय आदरणीय योगेशदादा कदम यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपण सर्व इथं जमले आहात. माझे पत्रकार बंधू आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, आज आदरणीय दादा दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने कामाचा धडाका आहे त्या पद्धतीने मला असं वाटतं ते पूर्ण गावागावात पोहोचलेले आहे. दादांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. एक तरुण तडफदार उमेदवार म्हणून आपल्या दापोली मतदारसंघाला लाभलेलं हे नेतृत्व खरंच एक युवकांचं प्रेरणास्थान आहे. युवकांच्या मनामध्ये घर करणारं असं हे व्यक्तिमत्व आदरणीय दादा योगेश दादांचं काम.
योगेश दादांच्या प्रेमाखातीर जमा झालेला आहात. आपण बघितलात ते बरेच वेळेला आपल्या प्रत्येकाचा मोबाईल फोन आहे, त्याच्या व्हॉट्सअपवरती काही ना काहीतरी खोटे नाटे मेसेज टाकले जातात. या ठिकाणी परवा दिवशी सुद्धा एक सभा झाली, मला वाटतं इकडून तिकडून लोक आली होती आणि त्या ठिकाणी म्हणत होते की विधानसभा की त्यांना मी सांगेल की आज तुम्ही बघायला या योगेश दादाच्या प्रेमाखातीर कशी सभा आहे आणि सर्व स्थानिक आहेत, कुठले बाहेरचे आलेले नाही आहेत. योगेश दादांनी जे काम केलेलं आहे आपल्या तिन्ही आपल्या मतदारसंघात, आपल्या तिन्ही तालुक्यात ते उल्लेखनीय काम आहे. कारण याच्या अगोदर एवढं काम, एवढा मार्गदर्शन करतो. माझा छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सिंधुदुर्ग माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. आज होऊ घातलेल्या 263 विधानसभा निवडणुकीच्या
बहीण, आज आपल्या युती सरकारच्या माध्यमातून जी लाडकी बहीण योजना आली त्याचा उपयोग आमच्या सर्व नारी शक्तीला बळ मिळण्यासाठी झालाय. माझी माय माऊली तिचे हात बळकट करण्यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून या योजना आलेल्या आहेत आणि सर्वच माझी वाडी वस्तीतली माझी माय माऊली यांच्या डोक्यावरचा भार कमी झालाय. आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सिलेंडर सारखी योजना आलेली आहे, त्याच्यामध्ये आमच्या खर्चाला थोडासा आळा बसलाय. हे सर्व जे झालंय ते महायुती सरकारच्या माध्यमातून. मला प्रेरणेने सांगावं असं वाटतं, अभिमानातून सांगावं असं वाटतं की या महायुतीचा घटक म्हणून माझ्या माय माऊलींना जे बळ दिलंय सरकारने, खरंच या सरकारशी माझी माय माऊली अगदी पाठीशी उभी राहील. माझ्या सर्व माझ्या माय माऊलींना विनंती आहे, येत्या 20 तारखेला आदरणीय योगेश दादा यांच्या पाठीशी उभं राहायचंय आणि धनुष्यबाण या चिन्हावरती आपल्याला शिक्कामोर्तब करायचंय. आजची ही सभा विजयाची सभा होणार आहे, यात काही शंका नाहीये. कारण मला असं वाटतं माझ्या माय माऊलींनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि माझ्या सर्व मुख्यमंत्र्यांच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या आदरणीय दादांच्या सभेसाठी आलेल्या आहेत. आपण या सर्व योजनांचा उपभोग घेत असताना आपल्या 600 रुपये वाढून मिळणार आहेत आणि ते फक्त महायुती सरकारच्या माध्यमातून. तर काय मग सगळ्यांनी राहायचं ना महायुतीच्या पाठीशी? माझी सगळ्या माझ्या महिला भगिनींना विनंती आहे, आपल्याला आपल्या दादाच्या पाठीशी राहायचंय ना? आपल्या दादाच्या पाठीशी राहायचंय ना? तर 20 तारखेला धनुष्यबाण या 2 नंबरच्या बटनवरती शिक्कामोर्तब करायचंय आणि आदरणीय योगेश दादांची विजयाची मुहूर्तमेढ करायची आहे. आपल्याला चॅलेंज नाही. महिलांनी एकदा मनावर घेतलं की आपल्याला चॅलेंज नाही. मला परत एकदा आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, महायुतीचे उमेदवार आदरणीय योगेश दादा यांच्या पाठीशी खंबीरपणे राहा आणि येत्या 20 तारखेला धनुष्यबाण या बटनावरती शिक्कामोर्तब करा आणि विजयाची मुहूर्तमेढ.
एवढेच बोलते.
धन्यवाद धोत्रे मॅडम. कृपया व्यासपीठाच्या डाव्या बाजूला देखील खुर्च्या आहेत, उजव्या बाजूला काही मंडळी. की तुम्ही तुमच्या कोकणामध्ये राहा, आमच्या वाटेवरती येऊ नका. हे योगेशदादा कदम हे 23 तारखेला भोगताने निवडून आलेले आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतील आणि 23 तारखेला तुमचा गुलाब उधळणार आहे, तो आपल्या योगेशदादांचा उधळणार आहे.